मी समाधान बाबाहरी बनसोडे, राहणार चळे. मला कोणत्याही प्रकारचं घरकुल मिळालेलं नाही. ही जी काल बातमी टाकलेली आहे ती चुकीची बातमी आहे. मला नशेतही दारू पाजून बातमी टाकलेली आहे आणि ही बातमी टाकलेली दारू पाजून महादेव खिलारे यांनी टाकलेली आहे. मला घरकुल मिळालेलं नाही. यात कुठल्याही चळे ग्रामपंचायतचा कोणाचाही यात सरपंच डेप्युटी कोणाचाही विषय नाही, सदस्याचा बी कोणाचा विषय नाही. मला कोणी पैसे बी मागितलेले नाही. सदर बातमी ही खोटी आहे. मला दारू पाजून महादेव खिलारे यांनी बोलायला लावलेलं आहे. ती चुकीची बातमी आहे. मला नशेतही दारू पाजून बातमी टाकलेली आहे आणि ही बातमी टाकलेली दारू पाजून महादेव खिलारे यांनी टाकलेली आहे. मला घरकुल मिळालेलं नाही. यात कुठल्याही चळे ग्रामपंचायतचा कोणाचाही यात सरपंच डेप्युटी कोणाचाही विषय नाही, सदस्याचा बी कोणाचा विषय नाही. मला कोणी पैसे बी मागितलेले नाही. सदर बातमी ही खोटी आहे. मला दारू पाजून महादेव खिलारे यांनी बोलायला लावलेलं आहे.